मित्रांनो नमस्कार, KP Divine या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहू शकतो आता आम्ही आहोत किचनमध्ये आणि किचनमध्ये बनतंय तूप. जे घरगुती साय असते दुधाची, त्या सायने आपण हे तूप बनवतोय. या ठिकाणी आपल्याला चेतना दिसेल की सायद्वारा बनवलं जात आहे. सायच आहे ना, काही दुसरं काही टाकलं आहे?
सायच फक्त.
फक्त साय टाकलेली आहे आणि ही दुधाची साय असते. जसं म्हशीच्या दूध असतं, त्या म्हशीच्या दुधानं जी साय निघते ती डेली काढली जाते. घरात काही लोक खातात, काही खात नाही, तर ती साय काढून या ठिकाणी शुद्ध तूप हे घरगुती बनवलं जातं आहे. आपण बाजारातनं मित्रांनो घेत असाल तर बाजारातलं तूप टाळा, कारण की केमिकल भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये आणि हे आपल्या मुलांसाठी, आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. म्हणून जर नाही खाल्लं तर खूप चांगलं असेल. तर जास्तीत जास्त आपण आपल्या देशी तुपाचाच वापर केला पाहिजे, तेही घरगुती असलं तर खूप चांगलं. तर म्हणूनच सांगतोय की आपण सगळेजण देशी तूप हे वापरलं पाहिजे. हे तूप बनतंय, आपण पाहू शकतो तूप बनवणं चाललेलं आहे. हे असं घोटवलं जातंय सगळं आणि त्यानंतर हे रेडी होऊन जाईल. ही प्रक्रिया मंडळी करणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या ब्लॉगची आता सुरुवात झालेली आहे. या.